सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे एल सी बी निरीक्षक सतीश शिंदे यांची तीन वर्षात चांगली कामगिरी एक हजार चारशे ऐंशी गुन्ह्यांची उकल तर सत्याहत्तर कोटी मुद्देमाल पोलीस हस्तगत, सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषणची पी आय सतीश शिंदे यांनी आजवर केलेले काम खूप सुंदर प्रकारे केले आहे त्यांच्या काळात असला कुठलाही गुन्हा घडलेला आहे आणि तो निष्पन्न झाला नाही असे हे उत्तम अधिकारी आज त्यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण अधिवेशनचा आपला पदभार सोडला आहे सांगलीकरांना एक चांगला अधिकारी जो एल सी म्हणून काम केलेले सतीश शिंदे यांची ओळख आहे आतापर्यंत एल सी बीच्या टीमने संपूर्ण जिल्ह्यात खूप चांगले काम केलेले आहे अशा जिल्हा अशा अधिकाऱ्याला सांगलीकरांचा सा सलाम नमस्कार मी पोलीस निरीक्षक सतीश शिंदे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली मी दोन ऑगस्ट दोन रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा एल सी बी सांगली येथे पदभार स्वीकारला होता त्यानंतर सांगली पोलीस किंवा एल सी बी मार्फत वेगवेगळ्या ज्या जिल्ह्यात घडणाऱ्या गुन्हेगारी घटना आहेत त्याच्यावर वेळोवेळी वे काम केलेलं आहे तर ज्या काम एल सी बी मार्फत झालेल्या आहेत माझ्या काळामध्ये झालेल्या आहेत त्यातल्या काही महत्वाच्या घटना म्हणजे तुंगमध्ये अपहरण करून जो मर्डर केलेला होता तो गुन्हा खूपच किचकट होता पंधरा दिवसामध्ये त्याचे गुन्हा उघडकी सांडण्यामध्ये मदत झालेली होती नंतर इस्लामपूरमध्ये पण एका अज्ञात वयस्कर व्यक्तीचा मर्डर झालेला होता तो पण गुन्हा उघडकीस आणण्यासाठी मदत झालेली होती वेगवेगळ्या ठिकाणी दरोड्याचे गुन्हे जे दाखल झालेले होते ते दरोड्याचे गुन्हे उघडकीस आणण्यामध्ये आम्हाला यश आलेलं आहे रिलायन्स ज्वेलचा जो दरोडा महाराष्ट्रात गाजलेला होता तो बिहारचे आरोपी त्यांना निष्पन्न करणे आणि अटक करणे आणि तो गुन्हा उघडकीस आणणे यामध्ये आमचं कौशल्य पन्नास लागलेलं होतं तसंच नागजघाटामध्ये एका व्यक्तीला जाळून ठार मारण्यात आलेलं होतं त्याची कोणतीही ओळख पटलेली नसताना पण तो गुन्हा अं एल सीबीचे विशेष कौशल्य वापरून आ, सांगली पोलीस दलाने उघडकीस आणलेला होता तसंच विट्यामध्ये एम डी ड्रग्जचा कारखाना उद्ध्वस्त करण्यामध्ये एल सी बीला यश आलेलं आहे त्या याच्यामध्ये जवळपास पंधरा किलो एम डी ड्रग्ज आणि तीस कोटी रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यामध्ये एल सी बीनं चांगली कारवाई केलेली आहे तसेच अजून इतर काही गुन्हे आहेत या सर्व गुन्ह्यांच्या याच्यामध्ये जवळपास चौदाशे ऐंशी कारवाया या माझ्या कारकिर्दीमध्ये पार पाडलेल्या आहेत या दरम्यान जवळपास शहात्तर कोटी सत्त्याण्णव लाखात रुपयाचा मुद्देमाल एल सी बी कडून वेगवेगळ्या याच्यामध्ये जप्त करण्यात यश आलेलं आहे मी चार्ज घेतल्यापासून एल सी बीचा सांगली जिल्हा पोलीस दलामध्ये ज्या काही खुनाच्या घटना घडलेल्या आहेत त्यापैकी एकही खुनाचा किंवा दरोड्याचा गुन्हा उघडकीस आणण्यास राहिलेला आहे असं झालेलं नाही सर्व खुनाचे दरोड्याचे महत्वाचे जबरी चोरीचे गुन्हे उघडकीस आणलेले असून सर्व महत्वाच्या गुन्ह्यातील आरोपी यांना आम्ही अटक केलेली आहे हा माझा कार्यकाल सर्व सांगलीच्या लोकांच्या सहकार्यामुळं चांगला गेलेला आहे उद्या दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मी या पदाचा कार्यभार सोडत आहे आपण वेळोवेळी सर्व सांगलीकर लोकांनी मला जे सहकार्य केलेलं आहे त्या सर्वाबद्दल सांगली पोलीस दलाच्या वतीनं एल सी बी सांगलीच्या वतीनं मी आपला आभार व्यक्त करतो जय हिंद